श्रीक्षेत्र कुडले ते संगमेश्वर देवस्थान परिसरात गुढीपाडव्याची यात्रा संपन्न हत्तरसंग कुडले ते गुढीपाडव्याची यात्रा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडली चैत्र शुक्ल द्वितीया या दिवशी येथे श्री वीरभद्रेश्वर पालखी व नंदीध्वजासह अग्निप्रवेश मोठ्या भक्तिभावात साजरा केला जातो सुमारे पंचवीस पुरवंत स्वामी यामध्ये सहभागी होऊन वचन व गाणी सादर करत शस्त्राचा खेळ सादर करण्यात आले यात्रेतील भाविकांसाठी मंदिर समितीकडून महाप्रसादाची सोय करण्यात आली होती श्यामराव पाटील राहणार हत्तरसंघल आज हिंदू नववर्षाच्या निमित्ताने श्री संगमेश्वर देवस्थान हप्तरसंघ पुढल येथील गुढीपाडव्याच्या नवीन वर्षानिमित्त श्री संगमेश्वर यात्रा भरविला जातो संगमेश्वर यात्रेच्या निमित्ताने गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी नवीन वर्षाच्या दुसऱ्या दिवशी तिथं अग्निमहोत्सव केला जातो या दक्षिण सोलापूर तालुक्यातील दक्षिण सोलापूर तालुका अक्कलकोट तालुका आणि बिजापूर जिल्ह्यातील हिंदू तालुक्यातील प्रत्येक घराघरातील लोक या संगमेश्वर महोत्सवाला संगमेश्वरच्या दर्शनासाठी आणि वीरभद्रेश्वरच्या दर्शनासाठी येत असतात या पंचक्रोशीतील लोकांना या हत्तरसंकडल ग्रामस्थाच्या वतीने इथे अग्निमहोत्सव आणि पुरवंताचे स्वामी या दक्षिण आणि कर्नाटक सीमावर्त भागातील प्रत्येक गावातील स्वामी येतात पूर्वंताचे दर्शन घडवतात आणि संगमेश्वर चरणी प्रत्येक भाविक लीन होऊन संगमेश्वरचे आशीर्वाद घेतो आणि या नवीन वर्षाच्या कामकाजाला सुरुवात करतो आणि संगमेश्वर आणि वीरभद्रेश्वरच्या आशीर्वादाने या पंचक्रोशीतील जनतेचे फार मोठ्या प्रमाणात विकसित झालेले आहेत आणि याही पुढे जाऊन हे संगमेश्वर देवस्थान हे दोन नद्याचं संगम आहे दोन नद्याचे संगम पवित्र संगम आहे दोन तालुके दोन जिल्हे दोन राज्य दोन भाषा अशा विविध विकसित भाषेने समुद्रित असा हा अत्तरसंकुटल भाग संगमेश्वर आणि वीरभद्रेश्वरांच्या आशीर्वादाने पावन झालेला आहे आणि या पावन झालेल्या या पावनभूमी या पंचक्रोशीतील प्रत्येक घराचे नागरिक या या देवस्थानचे सदस्य म्हणून येतात आणि भाविक संगमेश्वरचे दर्शन घेतात आणि भाविक पावन होतात अशा प्रकारचा जात्रा महोत्सव दरवर्षी इथे घडविला जातो आणि लाखो लोकं या दर्शनासाठी आणि पवित्र जात्रेसाठी येत असतात